महत्व नाही, पण तुम्ही जे चारशे लोकांना चारशे कुटुंब वाचवले ना, हा तुमच्यासाठी परमेश्वराचा आशीर्वाद आहे. अरे देव कुठे? तुम्ही मंदिरात तास तासन तासन दोन तास चार पूजा अर्चा करीत बसले ना, देव तुम्हाला मंदिरातला देव भेटणार नाही. पण चालत्या बोलत्या माणसातला जर देव तुम्हाला शोधता आला आणि त्या देवाची सेवा करता आली ना, तर एक दिवस मंदिरातला देव सुद्धा, मूर्ती रूपातला देव सुद्धा तुमच्याशी बोलन. पण आधी तुम्हाला माणसातला देव शोधता आला पाहिजे आणि तो माणसातला देव खऱ्या अर्थाने आमच्या सुभाष बापूंनी पाहिला. नाही तर मी आमच्यासारखे राजकीय लोक स्वार्थी असतात, कुठं गेल्यानंतर दोनशे मताचा फायदा होईल आणि शंभर मताचा फायदा होईल हे पाहणार लोक. आता मी काकासाहेबांना म्हणलो, आमच्या नगरसेवकांना म्हणलो, तिकडे आमच्या ह्या मंडळींना इथून एवढ्यांना जर म्हणलं येता का माझ्या मतदारसंघात कार्यक्रम, त्यांना काय गरज नाही पडली बा, आमची विधानसभा आली, आम्हाला आमदार व्हायचंय, आम्हाला नगरसेवक व्हायचे, येता का सांगा बरं. पण तुम्ही येता, सोशल माणसं आहे आपण. पण नाही, मी माझे कार्यक्रम जरी असले तर नाही, कार्यक्रमापेक्षा मी गाडीत विषय झाला. मला आमच्या मोहरमचे कार्यक्रम होते, आमच्या नगरमध्ये सगळ्यात मोठी मोहरमची मिरवणूक असती, आमच्या कर्जतला कार्यक्रम होते, मला इथं येऊस तर मोहरमच्या मिरवणुकीला तुम्ही आलं पाहिजे. मी म्हणलं बारा वाजेपर्यंत येतो. पण माझ्यासाठी त्या मिरवणुकीत ते कार्यक्रम तर महत्त्वाचे असताना सुद्धा आमच्या बापूंनी खऱ्या अर्थाने अतिशय चांगला उपक्रम या भागामध्ये राबवलाय. मी अनुभव घेतलाय ना, आमचे पण दोन नातेवाईकांचे पोर पाठवले होते. आता एक आमचं पप्प्या तिथं बसलाय माग, त्याचा तर रात्री मला फोन आला तर घामच फुटायचा. म्हणजे मी अनुभव जवळून अनुभव घेतलेला आहे खऱ्या मा-, ह्या माणसाचा. म्हणजे अतिशय चांगलं काम आहे, अतिशय तळमळीने काहीतरी समाजासाठी गेलं पाहिजे. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो, माणूस स्वतःसाठी जो जगला ना त्याच्या आयुष्यात माती झाली, आणि जो समाजासाठी जगला ना त्याच्या आयुष्यात सोनं झालं. आपण म्हणतो फक्त पुनरुपी जन्म पुनरुपी मरण, डॉक्टर बरोबर आहे ना, हे साप खोटं आहे. आलेल्या जन्मात असं काहीतरी करून जाणार, आपण गेल्यानंतर पंचवीस वर्ष लोक तुम्हाला विसरले नाही पाहिजे कमीत कमी, असं काहीतरी करून जाणार. अरे ज्याला आयुष्यात जगायचंय ना पुढं, ज्याला आयुष्यात जगायचं, तुम्ही क-, काकासाहेब तुम्ही मगाशी तर कोविडला स्पर्श केला, तुम्ही स्पर्श केला, ज्याला आयुष्यात कसं जगायचं ना त्यांनी, ज्याला शिकायचं असेल ना त्यांनी फक्त कोविड अभ्यासा, कोविड अभ्यासा. घराजवळचा एखादा माणूस गेल्यानंतर नंतर सुद्धा शेजारचे लोक बाहेर पडले नाही. आपण म्हणतो हे सगळं मायाजाळ आहे, आपण क-, आपण म्हणतो हे माझ्यासाठी पोरांसाठी करायचं, हे कुटुंबासाठी काय, मर मर करतो करतो सगळं आयुष्यभर करीत राहतो. अरे त्या कोविडच्या कालामध्ये जर एखाद्या घरातली घटना घडली तर रक्ताचे नातेवाईक सुद्धा अंत्यविधीला आले नाही. आले रक्ताचे नातेगोते सुद्धा अंत्यविधीला आले नाही. हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपयाच्या प्रॉपर्टी कमावणाऱ्या माणसांच्या अंत्यविधीला घरातला माणूस सुद्धा आला नाही. मग कुठं गेले हे प्रेम? आज आपल्याकडे आपल्या ग्रामीण भागामध्ये बऱ्याच वेळा एक ग्रामीण भाग असू नये तर कुठल्या पण भागामध्ये एखादा घरातला जर माणूस गेल्यानंतर आपल्या महिला वर्ग पार अंगावर पडून रडतात.
बरोबर बरोबर आहे ना? पण कोविडच्या काळात असं कोणत्या एखाद्या कोरोना रुग्णाच्या मेलाय आणि त्याच्या अंगावर पडून मेलं, आपलं रडलं कुणी दाखवा बरं. हे सगळं खोटं आहे. तुम्ही जे करता ना हेच खरं आहे, समाजासाठी करता. अरे आपण ज्या महाराष्ट्रात साधू संतांच्या भूमीत जन्माला आलोय ना, ती भूमी सगळ्यात पवित्र आहे. अरे ज्ञानेश्वर माऊलींच्या नावाने लाखो लोकांची दिंडी जाते, तुकोबांच्या नावाने लाखो लोकांची दिंडी जाते. या राष्ट्रपुरुषांच्या जयंती पुण्यतिथी साजरी होती. यांनी स्वतःसाठी जगले नाही हे लोक, हे समाजासाठी जगले म्हणून यांची जयंती पुण्यतिथी साजरी होती. अरे त्या समाजामध्ये आपण जन्माला आलोय, आपण सुद्धा काहीतरी समाजासाठी केलं पाहिजे. या भूमिकेतून आमचे बापू आणि तो परिवार काम करतोय खऱ्या अर्थाने. म्हणजे आपण आपल्या आयुष्यात किती प्रॉपर्टी कमावली, किती सत्ता कमावली, हे सगळं शून्य आहे. आज माझ्यासारखा माणूस खासदार आहे, मी आमदार होतो, मला आमदार झालेलं कळायच्या आत माझी आमदारकी पण गेली. हे सगळं खोटं आहे, शून्य आहे, बरोबर आहे की नाही? पाच वर्ष बोलता बोलता निघून जातात, पाच वर्ष बोलता बोलता निघून जातात. मग आपल्याला वाटतं अरे आपण अमुक अमुक पदावर होतो. अरे हे सगळं खोटं आहे, हे सगळं मायाजाळ आहे, हे खोटं आहे. पण तुम्ही समाजासाठी काय केलं हे सगळ्यात महत्वाचं असतं. अरे स्वतःसाठी तर प्रत्येक जण करतो, स्वतःसाठी तर प्रत्येक जण करतो. मी तर बऱ्याच ठिकाणी सांगतो, माणसाने आयुष्यामध्ये जगत असताना प्रत्येक दिवशी चार गरिबांचे सुद्धा अश्रू पुसले पाहिजे. आणि हे काम तुम्ही करता, हे काम तुम्ही करता. बऱ्याच ठिकाणी मी सांगतो उदाहरण की तुम्ही तुमच्या मुलांची काळजी घेत असताना आपण नाही का बऱ्याच वेळा एखाद्याला जर विचारलं तुझ्या मुलाला काय, तुला पुढं काय करायचं, ते म्हणतो माझा मुलगा इंजिनियर झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, चांगला अधिकारी झाला पाहिजे. पण तुझी परिस्थिती चांगली असताना मुला स्वतःच्या मुलाची काळजी घेत असताना एका गरीबाच्या झोपडीतल्या पोराच्या सुद्धा शिक्षणाची जबाबदारी घेतली पाहिजे. हे सुद्धा करणं गरजेचं आहे समाजामध्ये सगळ्यात महत्वाचं. फक्त आपलं कुटुंब आपलं कुटुंब म्हणून चालणार नाही. हे विश्वाची माझे माहेर घरी, हे सगळं आपलं परिवार आहे. हे ज्यावेळेस आपण हे समजून चालतो त्याच वेळेस आपण समाजासाठी काम करू शकतो. म्हणून आमचे बापू काम काय करतात, नाही तर त्यांना काय गरज पडली, ते म्हणले असते माझं आता माझी दारू सुटली ना, आता माझे पोरं माझं कुटुंब बस. पण नाही, अरे आपल्या कुटुंबाने जे दुःख भोगलेत ना ते दुःख दुसऱ्याच्या परिवारामध्ये आले नाही पाहिजे. या भूमिकेतून काम करतात. दारू दारू पिणाऱ्यांच्या बाबतीत तर वाईट सुनीलजींनी इतके अनुभव खरंच सांगितले, आम्ही पण अनुभवले. आम्ही लहान असताना आमचे वडील पण दारू प्यायचे. आमचे वडील दारू शिक्षक असताना सुट्टी असली का तुम्ही सांगता संध्याकाळी दारू पिऊन आले का आमच्या आईचे आणि वडिलांचे भांडणं व्हायचे. आमचे दुसऱ्या आमचे भाऊ असू बहीण असू रुसारुसी, ठीक आहे. आता आम्ही मी फक्त बघत राहायचो, मी सगळ्यात लहान असायचो, बघत राहायचो फक्त. म्हणजे आम्ही पण अनुभवलंय ना. अरे जो माणूस व्हाईट कॉलर माणूस, शिक्षक क्षेत्रात काम करणारा माणूस, त्या माणसाच्या बाबतीत घरात दारू पिऊन आल्यानंतर जे कुटुंब जो माणूस चालतो त्याच्या बाबत सुद्धा कधी कधी अपशब्द बाहेर पडतात ना.
म्हणजे दारू पिणाऱ्या माणसाबाबत अपशब्द ब- आमच्या वडिलांनी सुद्धा एक दिवस असंच अचानक यांच्याबाबत तसं झालं. तुम्ही दारू पिणाऱ्याला मी तर म्हणतो कुठे इंजेक्शन द्या नाही तर गोळ्या न्या, काय फरक नाही पडत, मनाने दारू सुटली पाहिजे. तुमच्यासारख्या आता त्या म- आपल्या मॅडमनी सांगितलं, त्यांना विचारलं, म्हणलं काय काय सायकोलॉजी काय सांगितलं त्यांनी? हा, मला काय इंग्रजी एवढं कळत नाही. मी म्हणलं मानस उपचार तज्ञ का?